नमस्कार, Shrisha Nikam YouTube चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे तो म्हणजे स्किन केअर रुटीनवरती. कारण बरेच दिवस झाले मला एक कमेंट आलेली की ताई तुम्ही सकाळी जी तुमच्या स्किनची काळजी घेता ती आमच्याबरोबर शेअर करा. चला म्हटलं, कारण आपण आतापर्यंत सुद्धा जी आपल्याला कमेंट केलेली आहे ती आपण म्हणजे त्याचं उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न तर करतोच, आणि मी जे तुमच्याबरोबर होम रेमेडीची व्हिडिओ शेअर करते ते बघितल्यानंतर जे आपले काही सबस्क्रायबर, आपले व्ह्युअर्स आहेत, आपले फॅमिली मेंबर्स आहेत ते घरी ट्राय सुद्धा करतात आणि त्याचा कसा रिझल्ट आहे ते मला कमेंटमध्ये सुद्धा सांगतात. तर तेव्हा खूप छान वाटतं. आणि मला अशाच आपल्या एका व्ह्युअर्सने व आपल्या फॅमिली मेंबरने विचारलेलं आहे की तुम्ही सकाळी तुमच्या स्किनची काळजी कशी घेता ते आमच्याबरोबर शेअर करा. तर म्हटलं चला, जसा आपल्या एका सबस्क्रायबरचा प्रश्न असतो तसा अनेक सबस्क्रायबरांचा सुद्धा हाच प्रश्न असतो. तर आज आपला व्हिडिओ त्यावरती होणार आहे. तर मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की मी माझा कोण मी कोणता फेस वॉश वापरते, मी कोणतं मॉइश्चरायझर वापरते आणि त्याचबरोबर मी कोणती सनस्क्रीन वापरते हे आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि मी ज्यावेळेस घरी असते त्यावेळेस स्किनची माझ्या काळजी कशी घेते हे सुद्धा आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ आपला हा शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, थोडा सुद्धा स्किप करायचा नाही. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि पहिली गोष्ट ती म्हणजे आता मी फेस वॉश करून घेणार आहे. तर त्यासाठी मी कोणता फेस वॉश वापरते हे मी तुमच्याबरोबर आता शेअर करते. तर सगळ्यात आधी जी मी सकाळी उठल्यानंतर काम करते ते म्हणजे मी झोपताना सुद्धा आधी चेहरा फेस वॉशने क्लीन केलेला असतो, त्यानंतर मी जी नाईट क्रीम वापरते ती लावते आणि नंतर झोपून जाते आणि सकाळी उठल्या उठल्या ती क्रीम लगेच धुवून काढते. म्हणजेच मी त्यासाठी हा फेस वॉश वापरते. तर मी नाव सांगू शकत नाही कारण हा हे आपलं पेड प्रमोशन नाहीये कुठलं सुद्धा. मी तुमच्याबरोबर ज्या मी गोष्टी वापरते त्या प्रामाणिक शेअर करत आहे. तर हा जो फेस वॉश आहे तो डॉक्टरांनी आपल्याला रेकमेंड केलेला आहे आणि हा खूप जेंटल आहे. म्हणजे आता थंडी आहे आणि मी हा बरेच दिवस झालं वापरत आहे, जवळजवळ चार ते पाच महिने झालं. याच्या आधी मी वेगळा वापरत होते, पण तो प्रत्येक म्हणजे सीझननुसार चेंज करावा लागत होता की विंटरसाठी वेगळा, समरसाठी वेगळा. पण हा तसा नाहीये, हा पण ऑल म्हणजे सीझन म्हणजे प्रत्येक बारमाही हा आपण फेस वॉश वापरू शकतो, इतका छान आहे. तर हा फेस वॉश विथ म्हणजे क्लिन्झर असं आहे, पण आपण याने फेस सुद्धा रोज वॉश करू शकतो. फक्त याचा एक प्रॉब्लेम आहे, ज्यावेळेस आपण मेकअप करतो त्यावेळेस आपल्याला थोडासा सोप वापरावा लागतो, कारण हा जो फेस वॉश आहे त्यात अजिबात सोप नाहीये, त्यामुळे स्किन एकदम छान अशी हायड्रेट राहते. तर मी हा फेस वॉश वापरते. तर तुम्ही ह्या फेस वॉशचं टेक्स्चर बघू शकता कसं आहे ते, एकदम क्रीमी असं आहे.
तर एवढाच फेस वॉश मी रोज घेते आणि याने मी माझा चेहरा सकाळी संध्याकाळी क्लीन करते आणि बाहेरून जाऊन आल्यावर सुद्धा मी चेहरा माझा क्लीन करते, कारण आपण कुठेही बाहेर गेलो की घरी आल्या आल्या आपला चेहरा स्वच्छ हा केलाच पाहिजे. बाहेर गेल्यानंतर आपल्या चेहऱ्यावर खूपच म्हणजे धूळ अशी बसतच असते आणि ती आपण काढली नाही तर आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स वगैरे येण्याची खूप शक्यता असते. तर चला मी आता हा फेस वॉश घेतलेला आहे. तर आता मी चेहऱ्याला काहीच लावलेलं नाही, तर मी आता याने चेहरा स्वच्छ धुवून येते आणि तुम्हाला दाखवते की स्किन कशी एकदम छान अशी म्हणजे एकदम तुकतुकीत होते ती. तर मी लगेच जाते आणि चेहरा धुवून येते.
तर आता तुम्ही बघू
बघू शकता मी फेस वॉशने चेहरा असा क्लीन करून आलेले आहे एकदम व्यवस्थित. तर मी नेहमी चेहरा क्लीन केल्यानंतर अशा पद्धतीनेच पुसून घेते, म्हणजे कोरडा करून घेते. असा असा चेहरा कधी सुद्धा पुसत नाही. आणि चेहरा धुवून आल्यानंतर मी थोडा वेळ थांबते, म्हणजे हे जे सगळं चेहऱ्यावरचं पाणी आहे ते पूर्णपणे सुकून गेलं पाहिजे आणि मगच आपण आपल्या चेहऱ्याची पुढची स्टेप करणार आहे, ती आता मी तुमच्याबरोबर शेअर करते. चेहरा तर छान असा कोरडा झाला, चेहरा वॉश सुद्धा एकदम मस्त करून झाला. आता आपण पुढे करणार आहे ते म्हणजे हे मॉइश्चरायझर वापरणार आहे. तर मी हे मॉइश्चरायझर वापरते, एकदम लाईट आहे, स्किन मध्ये एकदम छान रित्या म्हणजे मिसळून जातं, कोणताही असा स्टिकीपणा किंवा तेलकटपणा राहत नाही आणि म्हणजे कळून सुद्धा येत नाही की आपण काहीतरी चेहऱ्यावर लावलंय ते. तर चला मी आता हे मॉइश्चरायझर लावून घेते. आणि तुम आणि तुम्ही हे सुद्धा बघू शकता किती असं म्हणजे जेल सारखं आहे ते. आणि आता मी चेहऱ्यावर तुम्हाला अप्लाय करून दाखवते किती थोडंसं लागतंय ते. आणि आपण ज्यावेळेस मॉइश्चरायझर लावतो त्यावेळेस ते लाव लावताना एकदम छान असं स्किन मध्ये ते व्यवस्थित मुरवून घ्यायचं आहे.
आणि तुम्ही बघू शकता जे आपण आता मॉइश्चरायझर घेतलेलं ते सुद्धा किती छान असं स्किन मध्ये मिसळलेलं आहे, ओळखून सुद्धा येत नाही की आपण स्किनवर काहीतरी लावलेलं आहे ते. तर आता हे लावून झाल्यानंतर आपण किमान एक पाच तरी मिनिटं थांबलं पाहिजे आणि नंतर पुढची स्टेप घेणार आहे ती म्हणजे सनस्क्रीन लावणार आहे आपण चेहऱ्यावरती. हे व्यवस्थित आपल्या स्किनमध्ये मुरू देईल, थोडासा वेळ घ्या आणि नंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहे ती म्हणजे सनस्क्रीन लावणार आहे. तर मी दाखवते तुम्हाला की मी कोणती सनस्क्रीन वापरते ती. तर आपण नेहमी ही जी सनस्क्रीन आहे ती निवडताना एस पी एफ त्याचा तीस च्या पेक्षा वर म्हणजे चाळीस आणि पन्नासच असला पाहिजे. ज्यावेळेस पावसाळा वगैरे असतो त्यावेळेस आपण तीस एस पी एफ ची त्याच्या आतली वापरली तरी चालेल, पण ज्यावेळेस ही थंडी असते, थंडीत सुद्धा ऊन तुम्हाला माहित आहे आपण बाहेर जातो तर किती लागतं आणि म्हणजे घरात असतो तरी सुद्धा आपल्याला आपण जो मोबाईल बघत असतो आणि त्याची जी किरणे असतात ही लाईट असते ही सुद्धा आपल्या चेहऱ्याला म्हणजे इजा करू शकते. म्हणून आपण नेहमी घरी सुद्धा असतो तर सनस्क्रीन ही लावलीच पाहिजे. मी तर रोजच लावते. तर तुम्हाला मी आता मी जी ही सनस्क्रीन वापरते त्याचं टेक्स्चर दाखवते कसं आहे ते. किती छान अशी क्रीमी आहे तुम्ही बघू शकता. तर मी आता ही दोन्ही अशी ह्या बोटांवरती पसरवून घेते. तुम्ही बघू शकता आता मी ही जी सनस्क्रीन आहे ती सुद्धा चेहऱ्यावरती अप्लाय केलेली आहे. ही थोडीशी व्हाईटिश आहे म्हणजे याचा थोडासा व्हाईट टोन आहे आणि आता भरपूर म्हणजे अशा निघालेल्या आहेत की त्या जेलमध्ये सुद्धा आहेत. तर मला ही आवडते त्यामुळे मी ही वापरते आणि छान आहेत. मी ही जी प्रोडक्ट वापरते ती नेहमी चांगलीच असतात, क्वालिटीची असतात आणि तीच वापरावीत, नाहीतर आपण काहीही चेहऱ्यावर लावणार आणि त्याचा आपल्या चेहऱ्याला काहीच यूज होणार नाही. आपण जर म्हणजे अशी हलकी प्रोडक्ट वापरली, आपण उन्हात गेलो किंवा धुळीत गेलो तर इन्फेक्शन तर होणारच आहे. त्यामुळे नेहमी निवडताना अशी प्रोडक्ट निवडा. आणि मी तुम्हाला तर दाखवलेलीच आहेत. आणि तुम्हाला जर ही प्रोडक्ट व्यवस्थित बघायची असतील तर एकच करायचं, आपला व्हिडिओ बघताना व्हिडिओ स्टॉप करा आणि त्याचा स्क्रीनशॉट मारा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी कोणती कोणती तुम्हाला प्रोडक्ट दाखवलेली आहेत आणि त्याची नावं सुद्धा व्यवस्थित समजतील. आपण तर पेड प्रमोशन करत नाही, त्यामुळे मी यांची नावं घेतलेली नाहीत, पण मी प्रामाणिक तुम्हाला ही जी प्रोडक्ट आहेत ती तुमच्याबरोबर शेअर केलेली आहेत. मी हीच यूज करते आणि त्यामुळे माझी स्किन एकदम छान आणि हेल्दी राहते. जो फेस वॉश आहे तो तर एकदम जेंटल आहे, डोळ्यात जरी गेला तरी त्रास होत नाही, त्यात अजिबात सोप नाही. आणि ज्यांची खूपच सेन्सिटिव्ह स्किन आहे त्यांनी तर हा नक्कीच वापरावा. आणि ज्यांची ऑइली स्किन आहे त्यात अजून सुद्धा पुढच्या रेंज आहेत, म्हणजे ऑइली स्किनसाठी स्पेशल सुद्धा फेस वॉश मिळतो. तर तुम्ही अशा पद्धतीने ह्या गोष्टी वापरू शकता आणि तुमची स्किन एकदम अशी हायड्रेट आणि हेल्दी ठेवू शकता. तर मी ही घरात असतानाची स्किनची काळजी घेते आणि बाहेर जाताना हे सगळं वापरते आधी आणि नंतर थांबते आणि याच्यावरती प्रायमर लावून मग जे काही मी वापरते म्हणजेच थोडंसं फाउंडेशन आणि जी आपण कॉम्पॅक्ट पावडर लावतो ती लावते. तर एवढाच मी मेकअप करते, ह्याच्यावरती काहीच नाही. आणि ही जी मी तुमच्याबरोबर आता मी जी वापरते प्रोडक्ट याची खरी खरी माहिती शेअर केली. माझं सकाळचं स्किन रुटीन जे मी आता तुमच्याबरोबर शेअर केलं ते तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून कशावरती व्हिडिओ हवा आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी नक्की प्रामाणिक तो तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद.